50 रुपयाच्या उधारीच्या कारणावरून एकाचा खून तर दोन गंभीर जखमी. लातूरच्या म्हाडा कॉलनीतील घटना. लातूरच्या म्हाडा कॉलनीत 50 रुपयांच्या उधारीवरून झालेल्या भांडणातून एकाचा खून झालाय तर दोन गंभीर जखमी आहेत. विवेकानंद चौक पोलीस ठाण्यात कलम 302 आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला असून दोघांना ताब्यात घेण्यात आले आहे. जखमींवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत तर मयतावर पोलीस बंदोबस्तात अंत्यसंस्कार करण्यात येत आहेत. 50 रुपयांच्या उधारीवरून लातूरमध्ये एकाला आपला जीव गमवावा लागला आहे तर दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. भर दिवसा घडलेल्या या घटनेनं सर्वत्र खळबळ उडाली आहे. लातूरच्या बाबुळगाव रोडवरील म्हाडा कॉलनी येथे बालाजी गायकवाड यांची पानपट्टी आहे. या ठिकाणीच राहणारे शेख शहजाद आणि शेख अब्बास यांनी 50 रुपयांचा पान मसाला घेतला, मात्र त्याचे पैसे दिलेच नाहीत. त्यामुळे बालाजी यांनी त्यांच्याकडे पैशांची मागणी केली, त्यावरून तिथे वाद झाला. शिवाय पैसे न देता शेख शहजाद आणि शेख अब्बास तिथून निघून गेले. या घटनेनंतर बालाजीचे नातेवाईक देविदास गायकवाड, रंजना गायकवाड, गणेश सूर्यवंशी, करण काळुंके हे सर्वजण शेख अब्बास व शेख शहजाद यांच्या घराकडे त्यांना जाब विचारायला गेले, पण त्यावेळी त्यांचे घर बंद होते. परत जात असताना वाटतं की या सर्वांना ते दोघेजण दिसले. त्यावेळी देविदास यांनी त्या दोघांना पैसे का दिले नाही त्याचा जाब विचारला. शिवाय बालाजीला पान मसाल्याचे पैसे का दिले नाही अशी विचारणा ही केली. तुम्ही त्रास का देत आहात असंही विचारलं. अशी विचारणा केल्यानंतर शेख शहजाद आणि शेख अब्बास हे दोघेही भडकले. आईच्या एका शब्दाने लेकीचा जीव वाचला. यमन व्यासची मृत्यूला हुलकावणी देणारी कहाणी. तुम्हीच आम्हाला त्रास देत आहात, तुम्ही आमच्या नादी लागू नका, मी तुम्हाला मारून टाकेन अशी धमकी शेख शहजाद आणि शेख अब्बास या दोघांनी गायकवाड यांना दिली. ते तेवढ्यावरच थांबले नाहीत तर कमरेला असलेला सुरा काढून देविदास गायकवाड यांना त्याने भोकसले. त्यांना सोडवण्यासाठी गणेश सूर्यवंशी गेला असता त्यांच्या छातीत व पाठीवर चाकूचे वार करून शहजादने त्याला ही गंभीर केले. तर शहजादचा भाऊ अब्बासने राजू काळुंके याच्या हातावर कोयत्याने वार केले, त्यात राजूही गंभीर जखमी झाला. करणच्या कमरेवरही चाकूचे वार करून त्यालाही हा सर्व प्रकार रस्त्यावर घडला. सर्वजण हे बघत होते. मोठ्या प्रमाणात गर्दी जमा झाली होती. त्याचवेळी म्हाडा कॉलनीतील शुभम बदनाडे हे आपल्या मोटारसायकलवर घटनास्थळी आले. त्यांनी पोलिसांना याची माहिती दिली. त्यानंतर जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान गणेश सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला तर बाकीच्यांवर उपचार सुरू आहेत. शेख शहजाद आणि शेख अब्बास यांना पोलिसांनी तात्काळ अटक केली आहे.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा
धन्यवाद.